नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आता सध्या टॉपला विषय आहे तर बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यतमध्ये एकापेक्षा एक खतरनाक बैल आहेत. बैल तर नादच करायचं नाही. त्यापैकी तुमचा आवडता बैल कुठला आहे, तुम्हाला कुठला बैल आवडतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खतरनाक बैल.
मित्रांनो, हा आहे बैल हेलिकॉप्टर बैजा, बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा. हा बैल आहे तांबडा हरण्या, रोहितदादांचा बैल आहे हा, सतरा लाखाचा मानकरी. हा आहे हिंद केसरी हरण्या, संदीप पाटील यांचा बैल हिंद केसरी हरण्या. हा बैल आहे दानवाड काळं, ह्या मालकांचं नाव मला काय माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा. हा बैल आहे भाशिंग भवरा, ह्या पण मालकांचं नाव मला माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा. हा बैल आहे बाळूदादा हजारे ह्यांचा छब्या. हा बैल आहे लाट बैजा, ह्या पण मालकांचं नाव माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशा प्रकारे महाराष्ट्रात अनेक बैल आहेत, अनेक बैलांनी मैदानं गाजवल्यात, पण मला त्यांची नावं पण माहीत नाहीत. तुम्हाला ज्या ज्या बैलांची नावं माहीत आहेत, जी बैलं टॉपची आहेत पण ह्या व्हिडिओत त्यांचा उल्लेख झाला नाही, अशा बैलांची नावं कमेंट करा. आणि तुमचा आवडता बैल नक्की कुठला आहे तो नक्की कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.